नाव म्हणजे बोलवण्याचं साधन आहे आणि परिचय हा कर्तत्व आपून सिद्ध करावा लागत असतो आणि ती कर्तत्व सिद्ध करत असताना सामाजिक हित जोपासलं गेलं पाहिजे आणि समाजाच माझं कुटुंब आणि समाजातील प्रत्येक घटक ह्या माझ्या घरातील सदस्य असं म्हणणारे आपले एक नेते आदरणीय राणा जगजितसिंह हो पाटील म्हणजेच अर्थात आपले दादा दा। काल परवा इथं सभा झाली कोणाची झाली बघा ना काय गणमत आहे ते सगळ्यांच्या कॉल देतात ऐकले बराच वेळेस ऐकलं पण विकासाच्या निष्कॉर्नला कधी कॉल दिला पाहिजे गो कधीच नाही आणि इतकं फोटो बोलणं चालू केलंय भयंकर परवा फेसबुकला पोस्ट बघितली आहे त्याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलंय खासदार साहेब चुकीचा विचार करून खोटा प्रचार आपण या ठिकाणी करत आहात तर येथून फक्त ठरवून आला परवा बोलत असताना रेल्वेचा प्रश्न म्हणाले राणादाचा काय विषय आहे त्या रेल्वेच्या दा प्रश्नाचा लोकसभेत आहेत का परंतु तुमचे नेते आदरणीय जे काय मुख्यमंत्री ठाकरे साहेब असतील त्यांच्या काळामध्ये जो महाराष्ट्र शासनाचा वाटा होता चारशे एकोणसाठ कोटी जवळपास तो त्यांनी भरलाच नाही आणि राणादादांनी सतत केलेल्या पाठपुराव्या अनुसार मुख्यमंत्री एकनाथजी साहेब यांच्याच कार्यकाळात तो वाटा भरण्यात आला आणि त्यावेळेस केंद्र झाले वर्कआउटर झाले आज आई तो जबावणी कर रेल्वेचं येणारं काम हे सुरू झालंय प्रत्येक विषयात फोटो बोलायचं प्रत्येक विषयात फोटो बोलायचं कुठला निधी त्यांनी आणला का विकास कामावर कुठली चर्चा कधी केली का मी आमच्या ठिकाणी विकास केलाय ठिकाणी विकास केलाय एक सांगावं तिने आणि आल्यानंतर आपण ही त्याला करा प्रश्न करायला हवे ज्यांचा प्रचार करायला आले होते ते काँग्रेसचे उमेदवार इथील सध्या विद्यमान जिल्हा परिषद सदस्य दोन वेळेस दिले पहिल्यांदा उघडत असताना त्यांनी ओबीसी हक्क भंग केला केला करा दिसणार एकही काम कुठेही केलेलं नाही या पाच वर्षात तर गेल्या जिल्हा परिषद येऊन मतदान घेऊन जे गेलेत त्याच्यानंतर मरणाधारी मरणादारीणाऱ्या नाहीत ना कुणाच्या तोरणाधारी नाही ते तो करायच नाही अशा लोकांना आपण मतदान द्यायचं त्याचा का स्थर काय बोलण्याचा ह्याची भाषा काय बोलण्याची खासदार साहेबांना मला आवर्जून सांगायचंय आपण विसरला वीस लाख लोकांचं प्रतिनिधित्व आपण या ठिकाणी करताय म्हणजे तुमचा बोलण्याचा स्तर तेवढ्यात उंचीचा पाहिजे आणि जे उंचीचे बोलताय त्यांना तुम्ही म्हणताय अमेरिकेतून शिकून आले आणि तुला पुन्हा आवडून शिकायला आणवलं होत का जायचं यायचं शिकून आणि व्यवस्थित बोलायचं इतक्या खालच्या मराठी भाषा आपल्याला शोभत नाही आणि आपण त्याचे बाळगायला हवे आवर्जून मी त्यांना सांगतोय हेच ज्यांचा प्रचार करीत चुकले ते उमेदवार त्यांना पण बोलायचं सर माहीत नाही काय असतो कसा असतो कुठे असतो ओट सोट कोणाला येईल ते बोलणारे हे उमेदवार कुठलाही विकास न करणारे पद मला मी छोटा होतो त्यावेळेस ऐकतोय मी हे राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पद यांच्या घरातच आहेस वर्ष वय झालंय माझं अजून यांच्याच घरात पण म्हणजे शोभेची वस्तू नाही काम दिसलं पाहिजे काम त्यांना एका वाक्यात सांगता येईल का जिल्ह्याची हद्द कुठल्या कुठल्या जिल्ह्याच्या कुठल्या कुठल्या तालुक्याला पोहोचलेली आहे एका वाक्यातील उतर देऊन जातो मग उद्या काय आमदार करून घरी ठेवायच्यात का पत्ती शोभेची वस्तू म्हणून पाणी का बसायचं असे असणारे उमेदवार आणि त्यांच्या विरुद्ध असणारे आपले उमेदवार जे फक्त विकासावर बोलतात कधीच कुणावर टीका करणे असा प्रकार आपल्या इथं केला जात नाही फक्त कर्तृत्व मगाशी सांगितल्याप्रमाणे फक्त आपलं कर्तव्य काय आहे आणि विकास काय आहे आज तुळपूरचा विकास जो काया आहे तो कुठल्या व्यक्तीवर चाललाय तर बालाजी देवस्थानच्या सगळे कामात चालू दोन हजार कोटीचा निधी आणलाय त्याच्या अगोदर पण निधी आणला होता तरी सांगते हे आमच्या विलासराव देशमुख साहेबांनी अनुभव निश्चित आणला होता तीनशे कोटी रुपयांचा तुळजापूर विकास प्राधिकरणाचा निधी आणला होता पण त्याच्यानंतर मी रुपया कधी कुठून कुणी आणला नाही फक्त तो आणला तो जाणार आणला हे आपण कधीच विसराव नको जास्त बोलणार नाही दादांचा पण बोलायचं आहे